सोयाबीन कापूस दरवाढ पीक विमा अतिवृष्टीची शंभर टक्के नुकसान भरपाई शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला मजबूत कंपाऊंड यासह शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकर यांनी सिंदखेड राज्यात गेल्या चार दिवसांपासून अण्णत्याग आंदोलन सुरू केले होते दरम्यान शासनाने या आंदोलनाची दखल घेतली असून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी मागण्यांसंदर्भात अकरा सप्टेंबर रोजी मुंबई येथे बैठक बोलावली आहे नामदार पवार व संबंधित विभागाचे अधिकारी यांच्या उपस्थितीत होणाऱ्या बैठकीला रविकांत तुपकर यांना चर्चेसाठी बोलवण्यात आले असून प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्या स्वाक्षरीचे पत्र उपविभागीय अधिकारी प्राध्यापक संजय खडसे आणि रविकांत तुपकर यांना बैठकीच्या निमंत्रणाचे लेखी पत्र दिले जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दिलीप वळसे पाटील कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी या बैठकीसाठी मध्यस्थी केली आहे शासनाने आंदोलनाची दखल घेऊन तुपकरांना चर्चेसाठी बोलावले आहे त्यामुळे आंदोलन मागे घ्यावे अशी विनंती शेतकरी व सहकार्याने केल्यानंतर रविकांत तुपकर यांनी आंदोलनस्थळी उपस्थित महिलांच्या हस्ते व मासाहेब जिजाऊ चरणी नतमस्तक होत आपले अन्नत्याग आंदोलन तूर्त स्थगित केले

अखेर शेतकऱ्यांच्या रेट्यापुढे सरकारला झुकावं लागलं आणि अकरा तारखेला अकरा सप्टेंबरला सरकारने मला आणि माझ्या सरकारने चर्चेला बोलवलेलं आहे तसं पत्र राज्य शासनाने आम्हाला दिलं अकरा सप्टेंबरला उपमुख्यमंत्री अजितदादांच्या अध्यक्षतेखाली संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाच्या अधिकारी यांच्यासोबत आमची बैठक होईल अकरा सप्टेंबरच्या बैठकीमध्ये सकारात्मक तोडगा निघाला तो उत्तम नाही निघाला मग मात्र पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आम्ही उतरू आणि राज्य सरकारच्या या चर्चेच्या निमंत्रणावरून तूर्त अन्न त्या आंदोलन स्थगित करीत चार दिवसासाठी पण अकरा तारखेच्या बैठकीत सरकार बरोबर काय निर्णय होतो त्यानंतर आम्ही पुढची इच्छा ठरू